तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, तिथे वर्ग करावा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. सुनावणीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी घडल्या आहेत, जो युक्तिवाद करण्यात आलेला आहे त्यामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की जे काही गुन्हेगार आहेत ती सगळी संघटित गुन्हेगारी आहे आणि त्यामुळे हा खटला हा फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे.
जी घटना आहे हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली त्या संदर्भात निकम साहेबांनी एकदम स्पष्ट शब्दामध्ये प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया काल दिलेली आहे. म्हणून मला याविषयी काही जास्त न बोलता मी एवढं बोलेल की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे आणि लवकरात लवकर या जे प्रकरण आहे या प्रकरणाचा निकाल लागून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.